मनोकामना माता की
जय.
काठमांडूच्या रस्त्यामध्ये राहण लागणारे हे मनोकामना मातेचं स्थान आणि रोपवे, याला हिंदीमध्ये उडान खटोला, पाळणा असे वेगवेगळे नाव आहेत. एक, दोन, तीन अशा डोंगरांना पार करीत आम्ही मातेच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. आनंद आहे. अं, आकाशामध्ये काय उडता येत नाही आपल्याला, पंख नाहीये, पण आता अनुभूती अशी आहे की जणू पंख फुटलेत आणि आकाशामध्येच आपण उडतोय. अं, पक्षी कशा अनुभूतीमध्ये राहत असेल तशी अनुभूती आहे सगळ्यांचीच.
हो, नक्की नक्की.
हा. तर पवन महाराज दाखव सगळ्यांना.
पवन महाराज दाखवतो मी.
हा, त्यांना पण दाखव ना. वा, यांना पण बघा, कारण हे सगळ्यांना दाखवतात. <laughs> वा, सुंदर नजारा आहे. इकडून दाखव पवन महाराज, मस्त बाहेर. उंच उंच आकाशामध्ये ही भरारी
पहिलीच पाठायली.
सुंदर आहे. फक्त एक आहे की याचा आनंद घ्यायला पाहिजे. खाली बघा, वर बघा.
शब्दसाठा भरपूर आहे तुमच्याजवळ.
ते ते तुम्ही सोबत असल्यामुळे होतं सगळं.
ढगात पोहोचलो पवन. हे व्यवस्थित.
हो, पूर्वीच्या काळामध्ये
हे ढगात लागेल.
ढग ढग.
आ, स्वर्गामध्ये जायचे आणि त्या मालिकेमध्ये दाखवायचे, तसंच काहीतरी की असं जवळपास आपण आता, अरे क्या बात आहे, जवळपास आपण आता स्वर्गामध्येच आलोय अशी अनुभूती आहे.
प- पडल रे, काच नाही तिथं. काच नाही तिथं. बाहेर नाही काढत.
वा, सगळीकडे धुक्यांचं साम्राज्य, वनराई.
पाहण्यात
आम्ही दोन शब्द बोलू.
हा बोला.
आज आम्हाला हे निसर्ग सौंदर्य बघायला मिळालंय ते महाराजांमुळे. त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आमची ही ट्रिपची यात्रा आहे नेपाळ, ती खूप छान झाली आणि खूप आनंद वाटला, प्रसन्न वाटला.
वा वा वा.
तुम्हाला
अं, आमच्यामुळं ते म्हणताय, खरं ताईमुळंच आम्ही आहोत. हा, परस्परम भावयंत. आणि या यात्रेला विशेषत्वाने अं, कुणालाही तक्रार, कुठलीही तक्रार न करता निमूटपणे आपल्या यात्रा करणाऱ्या आपल्या कस्तुरे,
हं, तुम्ही पण बोला दोन शब्द बोला बोला. हम्म. कस्तुरीताई,
मीराताई कसं.
मीराताई कस्तुरे.
कस्तुरी.
कस्तुरी म्हणजे ज्याच्यामध्ये सुगंधच आहे, असं तसा सुगंधासारखंच जीवन की कुणाला काही त्रासच नाही.
हा, नाही
निमूटपणे जसा वारा वाहत राहतो तसं आपण चालत राहावं, अशा प्रकारची जीवनशैली. आणि असं जगलो आपण की आपणही आनंदी राहतो, इतरांना आनंद मिळतो. वा, आता तिसरा डोंगर आपला सुरू झाला.
बाप्पा, कशाला चालू?
खूप सुंदर. अरे तू कशाला घाबरतोय सगळ्यांना?
श्री स्वामी समर्थ.
काय आनंद आहे भारी.
उतरताना काय ठरलं?
हा.
काय नाही, रस्ते हे असेल.